अत्यंत महत्त्वाच्या किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, जेवण एकदा बनवून झाल्यावर सारखे गरम करू नका, त्यातील पोषक तत्व नाहीसे होतात. नंबर दोन, गवारची भाजी नेहमी हातानेच तोडावी. गवारीची भाजी बनवताना कधीही सुरीने चिरा मारू नये. सुरीने चिरलेली भाजी चवीला तुरट लागते. नंबर तीन, काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात दोन ते तीन लवंग टाका की त्याने कीड लागणार नाही. नंबर चार, उकडीचे मोदक करण्यासाठी नवीन तांदूळ वापरावा. नवीन तांदळाला चिकटपणा चांगला असतो, त्या पिठाची उकड छान बसते. नंबर पाच, मेथी निवडून झाल्यानंतर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवा. त्यामुळे पानांवर असलेले जंतू मरतात आणि भाजी कडू देखील होत नाही, खायलाही टेस्टी लागते. नंबर सहा, उन्हामध्ये हातपाय काळवंडले असतील तर गुलाब पाणी, कॉफी पावडर आणि थोडीशी साखर टाकून हातापायाला स्क्रब केले तर हातपाय लगेच उजळतात. नंबर सात, श्रीखंड किंवा आंब्याचा रस आंबट असल्यास दुधात खाण्याचा सोडा विरघळून घालावा. यामुळे आंब्याचा रस आंबट लागत नाही आणि श्रीखंडही आंबट लागत नाही. नंबर आठ, चपाती करताना पीठ अर्धा अर्धा तास आधी मळून ठेवावं. असे केल्याने चपात्या छान मऊ बनतात. नंबर नऊ, अंडे उकडण्यापूर्वी पिनेने त्याच्या कवचावर अगदी लहानसं छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल. नंबर दहा, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा. यामुळे आग पटकन विझते. नंबर अकरा, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. नंबर बारा, कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून छान परतून घ्या आणि गव्हाची कणिक मळून हे सारण स्टफ करा. गरमागरम स्टफ पराठे बनवून चटणी किंवा सॉस बरोबर खा, खूप छान लागतात. नंबर तेरा, कांदे साठवण्यासाठी कोरडी किंवा अंधारी जागा योग्य ठरते. भिंतीवरील कपाटात कांदे साठवणे सर्वात उत्तम. कांदे फ्रीजमध्ये ठेवू नये. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.